पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, पृथ्वीवरील पहिला जीव कोठे जन्माला आला? पृथ्वीवरील पहिला जीव कोठे जन्माला आला? आपले पर्याय आहेत 1 पृथ्वीवर, बी पाण्यात, सी हवेत, डी दुसऱ्या ग्रहावर. तुमचे बरोबर उत्तर असेल बी पाण्यात. प्रश्न 2, भारतातील पहिली तेलची विहीर कोठे खोदली गेली? भारतातील पहिली तेलची विहीर कोठे खोदली गेली? आपले पर्याय आहेत 1 Surat, B Karnataka, C Rajasthan, D Digboi. तुमचे बरोबर उत्तर असेल डी दिगबोई. प्रश्न 3, कोणत्या देशातील लोक नाल्याचे पाणी पितात? कोणत्या देशातील लोक नाल्याचे पाणी पितात? आपले पर्याय आहेत 1 Norway, B Bharat, C Uganda, D New Zealand. तुमचे बरोबर उत्तर असेल सी युगांडा. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, जगातील सर्वात महागडा कीटक कोणता आहे? जगातील सर्वात महागडा कीटक कोणता आहे? आपले पर्याय आहेत 1 गोम, बी स्टॅग बीटल, सी गांडूळ, डी रेशीम. तुमचे बरोबर उत्तर असेल बी स्टॅग बीटल. प्रश्न 5, एकाच राज्यात वाहणारी भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? एकाच राज्यात वाहणारी भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? आपले पर्याय आहेत 1 लुनी नदी, बी गोमती नदी, सी यमुना नदी, डी गंगा नदी. तुमचे बरोबर उत्तर असेल 1 लुनी नदी. प्रश्न 6, भारतात एकूण किती शाळा आहेत? भारतात एकूण किती शाळा आहेत? आपले पर्याय आहेत 1 10 लाख, बी 15 लाख, सी 18 लाख, डी 19 लाख. तुमचे बरोबर उत्तर असेल बी 15 लाख. प्रश्न 7, साबुदाणा कोणत्या झाडाच्या मुळापासून बनवला जातो? साबुदाणा कोणत्या झाडाच्या मुळापासून बनवला जातो? आपले पर्याय आहेत ए आंबा, बी रताळाचा, सी कसावा, डी पामसागू.
तुमचे बरोबर उत्तर असेल डी पामसागो. प्रश्न 8. भारतात सर्वाधिक लोखंडाचे उत्पादन कोणते राज्य करते? भारतात सर्वाधिक लोखंडाचे उत्पादन कोणते राज्य करते? आपले पर्याय आहेत ए उत्तर प्रदेश, बी राजस्थान, सी झारखंड, डी ओरिसा. तुमचे बरोबर उत्तर असेल डी ओरिसा. प्रश्न 9. काय खाल्याने गुडघेदुखी बरी होते? काय खाल्याने गुडघेदुखी बरी होते? आपले पर्याय आहेत ए सोयाबीन, बी वाटाणे, सी मसूर, डी हरभरा. तुमचे बरोबर उत्तर असेल वरील सर्व घटक खाल्याने गुडघेदुखी पूर्णपणे बरी होते. प्रश्न 10. सूर्याच्या किरणांमध्ये किती रंग असतात? सूर्याच्या किरणांमध्ये किती रंग असतात? आपले पर्याय आहेत ए 4 रंग, बी 5 रंग, सी 7 रंग, डी 9 रंग. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखी महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.